हॅलो डिअर फॅमिली, आता झाली आहे सकाळ आणि निवांत रविवार आहे, त्यामुळे बाकीची गडबड नाही आहे ऑफिसची वगैरे. तर आज म्हटलं काहीतरी नाश्त्याला करावं आवडीचं. हे आहेत पातळ पोहे जे मी आता भाजून घेते आहे, थोडेसे कुरकुरीत करून घेते आहे. आणि हे माझ्या आवडीचे तसे सगळ्यांच्याच आवडीचे आहेत, पण माझी लहानपणीची आठवण आहे, आम्ही असेच पोहे करून खायचो. पण फक्त तेव्हा भाजत नव्हतो आम्ही, डायरेक्ट ह्याच्यामध्ये बाकीचे सगळे इन्ग्रेडियंट्स मिसळून आम्ही ते करायचो. तर आज मात्र मी हे जरा भाजून घेते कारण कुरकुरीत हवे आहेत, त्यामुळे हे पातळ पोहे असे भाजून घ्यायचे. आणि मग बाकीचं साहित्य तुम्हाला दाखवते, चिरून ठेवलेलं आहे. तर चला करूया मस्त असे चटपटीत पटपट होणारे दडपे पोहे. इकडे बाकी मी काय काय घेतलेलं आहे दाखवते. इथे दोन छोटे पांढरे कांदे कापून घेतलेत, कैरी खिसून घेतलेली आहे. आज माझ्याकडे काकडी नाही आहे, पण काकडी पण खूप मस्त स्वाद लागतो काकडीचा यामध्ये. काकडी खिसून घ्यायची, तुमच्याकडे असेल तर ती जरूर घ्या. इथे एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, त्यानंतर कोथिंबीर, आलं खिसून घेतलं आहे. इथे माझ्याकडे आहे इंदोरी नमकीन आणि मी जिरावन मसाला पण घेणार आहे, तर ते मी तुम्हाला नंतर दाखवेनच. तर इकडे आपले पोहे आता गरम होत आहेत आणि मस्त कुरकुरीत पण होतील आणि ते कुरकुरीत पोहे खाताना खूप मस्त मजा येते. आणि माझ्याकडे अजून एक काहीतरी आहे जे दडपे पोहेसाठी अगदी आवश्यक आहे, ते म्हणजे ओलं खोबरं. तर चला आपण करूया आता मस्त असे चटपटीत पटापट होणारे दडपे पोहे. पोह्यांचा शेप आकार बदलताना दिसतोय आणि हे पोहे आता मी या कढईतून थोडा वेळ बाजूला काढून ठेवणार आहे, म्हणजे ते थोडेसे गार होतील आणि मग कुरकुरीत बनून राहतील तसेच. हे पहा, आवाज पण येतोय आता, कुरकुर कुरकुर कुरकुरीत पोहे. चला, आणि हो, महत्त्वाचं म्हणजे मी यात कोल्हापुरी ठेचा वापरते आहे, मिरची किंवा तिखट पूड नाही वापरते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ते वापरू शकता. आणि मेन लागणारा मेन लागणारी गोष्ट आहे ती म्हणजे तेल. पण तेल हे शेंगदाणा तेलच पाहिजे आणि ते कच्चं तेल. मी फोडणी वगैरे काही करणार नाही आहे, कच्च्या तेलाचा स्वाद खूप मस्त लागतो आणि मीठ तर असतंच आपलं. तर चला आपण करूयात मस्त दडपे पोहे. आता माझ्याकडे हे इंदोरी नमकीन आहे, पण तुमच्याकडे फरसाण असेल तर तुम्ही फरसाण तुम्हाला आवडत असेल तर ते वापरा, खूप छान लागतं ते पण. तर आता तयारी सगळी झालेली आहे, फक्त पोहे बनवायचे आणि खायचे एवढंच शिल्लक आहे. पोहे छान भाजून झालेले आहेत, मस्त कुरकुरीत झालेत. हे पहा, वाव, मज्जा येणार आहे आज पोहे खायला. एरवी तुम्ही न भाजतासुद्धा हे सगळं मिसळून हे पोहे करू शकता. खूप पटापट होतात. समजा पाहुणे आले किंवा पटकन तुम्हाला भूक लागली आहे आणि पटपट काहीतरी करून खायचं आहे तर अशा पद्धतीचे पोहे पटकन करून खाऊ शकता. छोट्याशा भुकेची मोठी सोय. पोहे ताटात काढून ठेवलेत मी खाली, तर हे थोडेसे असे खुसखुशीत झालेले आहेत, जरा खालचे जास्त भाजलेत थोडेसे, पण ठीक आहे, काही हरकत नाही, छान लागतो स्वाद तो पण. तर हे सादळतील म्हणून मी दुसऱ्या ताटात काढून ठेवलेले आहेत, म्हणजे सादळतील म्हणजे त्यात पुन्हा मॉइश्चर जमा होईल, त्यामुळे मी हे आता थोडेसे गार होऊ देते आणि मग आपण हे पोहे करू. चला आले गच्चीमध्ये आणि मस्त अशी जुईची फुलं फुललेली आहेत, तर तुम्हाला दिसत असतील, कशी दिसतात मला नाही कळत आहे, बट वाव मस्त, खूप छान. चला आता आपण वळूयात पोह्यांकडे परत. पोहे आता गार झालेले आहेत, अगदीच कोमट आहेत, पण छान कुरकुरीत झालेत पहा. आता याच्यामध्ये मी एक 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 गोष्ट मिसळून घेते आहे. सुरुवातीला कांदा, कांदा नंतर टोमॅटो. खूप मस्त होतात हे पोहे. काकडीसुद्धा खूप छान काकडीचा स्वाद लागतो. नंतर घालते आलं, आल्यानंतर हा आहे कैरीचा खीस आणि आता घालूया कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घालायची आणि हे थोडंसं मिसळून घ्यायचं. अशा पद्धतीने हातानेच मिसळायचं, कारण हाताने हे पोहे मस्त असे मिळून येतात, पण मजा येणार आहे. आणि हे भाजल्याने हलके पण होतात पोहे, जड पडत नाहीत. त्यामुळे मी आज म्हटलं भाजून करूयात आज. एरवी मी तशीच डायरेक्ट सगळं मिसळून हे पोहे करते, पण आता आपण याच्यामध्ये घालूया बाकीचे गोष्टी. तर इथे आहे हा कोल्हापुरी ठेचा. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल तिखट घालू शकता, मी थोडाच घालणार आहे हा, कारण खूप तिखट आहे.
त्याच्यानंतर माझ्याकडे बेळगावी खारी बुंदी खूप मस्त असते बेळगावची, अशी खारी बुंदी मी कुठंच खाल्लेली नाही आहे. ही होती थोडीशी, ती मला आठवली की अरे खारी बुंदी आहे, चला घालूयात. त्याच्यानंतर हे आहे इंदोरी नमकीन. मी अजून मीठ घातलेलं नाही आहे कारण या फरसाणमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळं आधी मी हे सगळं मिसळून घेणार आणि मग मिठाची गरज पडली तर थोडंसं मीठ घालणार. त्यानंतर हा आहे आपला इंदोरी जिरावन मसाला, मी तो खास जपून जपून वापरते आहे, त्याचा स्वाद पण खूप छान लागतो. आम्ही तेव्हा नुसतंच असं आधी तेव्हा असं काही नसायचं ना लहानपणी, तर तेव्हा हे बाकीचं काही आम्ही घालायचो नाही, म्हणजे फरसाण हे असं जिरावन मसाला आत्ता माझ्याकडे आहे म्हणून मी घालते, किंवा तुम्ही थोडासा चाट मसाला टाकू शकता याच्यामध्ये. आणि आता हे पोहे छान मिसळून घेऊयात आपण. थोडं टेस्ट करून बघायचं, म्हणजे जर लिंबूची गरज असेल तरच, अदरवाईज कैरी आहे आपल्याकडे घातलेली, त्यामुळे लिंबूची गरज शक्यतो पडणार नाही असं वाटतंय, बघूया. आणि दडपे पोहे म्हटल्यावर हे कुरकुरीत दडपे पोहे आहेत, तर ह्याच्यामध्ये आपलं खोबरं तर पाहिजेच, खोबरं. सो आता हे खोबरं मी वेगळ्या चमच्याने घेते. खोबरं मात्र भरपूर लागतं जरा, त्याशिवाय तो स्वाद येत नाही. आहा, मस्तच होणार आहेत हे पोहे. आता मी थोडीशी टेस्ट करून बघते, मीठ थोडंसं लागेलच असं वाटतंय. नाही, गरजच नाही आहे मिठाची, एकदम परफेक्ट झालं, काहीच इश्यू नाही. हम्म, मस्त. तर जिरावन मसाल्यामध्ये पण मीठ असतं ना, त्यामुळं गरजच नाही आहे. वाव, सुपर क्लासी पोहे झालेत. आणि तुम्ही अशा पद्धतीने करून बघा असे कच्चे पोहे. अजून एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट राहिलेला आहे आपला, तो म्हणजे थोडंसं शेंगदाणा तेल. शेंगदाणा तेलच घालायचं, दुसरं नाही घालायचं. एक दोन चमचे आणि मिसळून आपले हे चटपटीत पटापट होणारे दडपे पोहे तयार झालेत. कच्च्या शेंगदाणा तेलाचा स्वाद खूप छान लागतो. तर आम्ही हे असंच करून खायचो, काय फोडणी विडणी काय करायची नाही, डायरेक्ट सगळं मिसळायचं <laughs> आणि खायला सुरुवात.
चला, आम्ही आता या पोह्यांचा आस्वाद घेतोय. तुम्ही पण असे करून बघा आणि नक्की मला तुमचे फीडबॅक द्या. तुम्हाला जर ब्लॉग्स आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण प्लेटमध्ये घेऊयात हे पोहे आणि खायला करूया सुरुवात. सो मी आता प्लेटमध्ये घेते. वा, काय मस्त दिसत आहेत आपले पोहे. रेडी आहेत मंडळी, या खायला. सकाळचे नऊ वाजत आलेत, नऊला दहा मिनटं कमी आहेत आणि इकडे चालू झाला आहे पाऊस आणि आपले हे दडपे पोहे तयार. सो आता आम्ही हा स्वाद घेतोय, तुम्ही पण मजा घेतली असेल व्हिडिओ पाहताना आणि नक्की करून पहा, ट्राय करा आणि मला तुमचे फीडबॅक नक्की द्या हे पोहे कसे होतात. आणि चला आता पोहे खायला जाऊया. घरचंच खा आणि स्वस्त राहा. चलो बाय बाय. आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. आणि सांगू का, हे पोहे चमच्यापेक्षा हाताने खाण्यामध्ये खूप मज्जा आहे. ट्राय करून बघा.